सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा सुव्यवस्थेचा बिघाड होऊ नये यासाठी काळेपडळ पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार अजीम उर्फ आंट्या मोहम्मद हुसेन शेख वय 25 याला गावठी पिस्तूल आणि काडतुसांसह अटक करण्यात तपास पथकाला यश आले आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे महंदवाडी येथील पालखी मार्गालगतच्या अडगळीच्या रस्त्यावर सापळा रचत आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या अंगझडतीमध्ये त्याच्याकडून 2 गावठी पिस्तूल व 4 जिवंत काडतुसे असा एकूण 81,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस हवालदार दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, युवराज दुधाळ, प्रवीण काळभोर, श्रीकृष्ण खोकले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, अतुल पंधरकर, शाहिद शेख, नासीर देशमुख आणि नितीन ढोले या कर्मचाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. गुन्हेगाराविरोधात भारतीय हत्यार कायदा कलम 325 आणि मुंबई पोलीस कायदा कलम 37(1) 3 सह 135 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहायुक्त रंजन शर्मा, अप्पर आयुक्त मनोज पाटील, परिमंडळ 5 चे डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. काळेपडळ पोलिसांच्या या धडक मोहिमेमुळे गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली असून नागरिकात समाधान व्यक्त होत आहे.